बस खाली. नमस्ते.
नमस्ते, बसा खाली.
माईक काढून दे ना हातात.
मला हजरी द्या.
मला हजरी द्या.
दिलेत चावे.
सर.
Hello hello.
हा. दगडू.
हाय बाई.
धन्नू.
हाय बाई.
शुभम.
हाय बाई.
समीर.
हाय बाई.
रमेश. हाय बाई. ओमकार नाही आला. कुठे गेला?
त्याच्या लग्न गेलाय.
कोणाचा?
त्याच्या उद्या येईल बाई बिन.
बस खाली. बंडीबाई. हाय बाई. बस खाली. अ, तुम्हाला प्रश्न विचारते. हा, तुम्हाला काय अभ्यास सांगितलेला झाला पूर्ण? हो. काय सांगितलेलं? गवत खाणारा घोडा. कुठे आहे दाखवा. उठ. हा तर कोरच कागद आहे. आतलं गवत कुठे आहे? अहो बाई, तुम्हाला एवढं कळत नाही का? घोडा गवत खाणार गेला घोडा पळून. कुठे गेला? ह्याला चित्र दाखव.
बाई, मी चित्रच नाही काढलं.
का नाही काढलं?
लाईटच नव्हती.
मेणबत्ती का नाही लावली?
माचीसच नव्हती.
माझंच कुठं होतं?
देवळाला.
मग का नाही आणलं?
लाई लाई आंघोळ आंघोळच नव्हती.
का नव्हती केली?
मोटरच नव्हती चालू.
मोटरीला काय झालं?
बाई, तुम्हाला एकदा सांगितलं, लाईट नसल्या मोटर कसं काय चालू होईल?
अ, तुम्हाला प्रश्न विचारते.
हो.
चंद्रावर जाणारा पहिला माणूस कोण?
जो आधी गेला तो.
कोण तो?
जो आधी गेला तो.
बस खाली. उठ, सांग तू, चंद्रावर जाणारा पहिला माणूस कोण?
जो ह्यांनी सांगितला तो.
कोण तो?
जो ह्यांनी सांगितला तो.
त्याचं नाव काय, गाव काय?
बाई, तुम्हाला सांगितलं ना, जो ह्यांनी सांगितला तो.
बस खाली, शाबास. पाण्यात व जमिनीवर राहणारे पाच प्राण्यांची नावं सांगा.
बेडूक.
आ- अरे छान. आणि चार.
बेडकाची आई, बेडकाचा बाप, बेडकाचा मामा, बेडकाचा आजोबा.
बस खाली, शाबास. टिपू सुलतान कोणत्या युद्धात मारल्या गेल्या? उठ.
टिपू सुलतान शेवटच्या युद्धात मारले गेले.
शेवटच्या कोणच्या?
शेवटच्या.
बस खाली, शाबास. तुम्हाला सत्तावीसचा पाढा पाठ करायला सांगितलं, केला? हो. उठ, सांग.
सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस दुने अह, सत्तावीस त्रिक अह, सत्तावीस चौक अह, सत्तावीस पाचे अह, सत्तावीस नऊ अह, सत्तावीस सात अह, सत्तावीस आठ अह, सत्तावीस दहा अ अह.
अ, तू पाचा पाचा उठ सांग.
पाचा पाचा फुका.
कुठं फुगा?
तिथं फुका.
बसा खाली सांग ना. आ, उठ तू सांग नवा नवा.
नवा नवा कपडा.
बस खाली. अ, तुम्हाला तोंडी उदाहरण विचारते. सत- पंचवीस भागिले पाच.
चौदा.
अरे, दाखवायला नाही ते. ऐका का पुढचं घ्या.
अ, तुम्हाला
ए खाली
तुम्हाला तुम्हाला म्हणे विचारते. घरोघरी
सगळ्या जोडवाच्या पोरी.
अच्छा बाय बस खाली. नसता येईना. उठ.
डान्स स्कूलला जा की काढायला सगळ्यांकडे.
बस.
नको नको, निघाल सगळ्यांनी जा.
डोळे बिळे बस खाली. अ, हा, तेल ही गेले, तूप ही गेले.
मला टाइम घ्या ना.
बस खाली. अ, आज आपल्या शाळेत शाळा सफाई साहेब येणार आहेत.
आपली शाळा काय आजारी आहे?
ना, ती शाळा बघण्यासाठी येणार आहे.
मग तेव्हा काय म्हणला शाळा सफाईसाठी येणार आहे.
ती बघण्यासाठी येणार आहे. तुम्हाला मन सांगते, गाढवाच्या मागं साहेबाच्या पुढे कधीही जायचं नसतं.
आपलं साहेब गाढव आहे.
तसं नाही.
नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद.
तुम्हाला माझं नाव माहित आहे का? काय? काय बाई आहे? आता मी मान सांगितलेली. मी सांगतो, माझं नाव सदा पडे.
सदा पडे, सदा पडे, सदा पडे, सदा पडे.
मी सांगतो, सदा पडे म्हणजे सदाशिव दामोदर पडे.
माईक
प्रश्न विचारतो. शिवरायांचा जन्म कुठे झाला?
दे त्याच्या हातात दे, हातात दे.
शिवरायांचा जन्म किल्ल्यावर झाला.
कोणत्या?
अहो साहेब, एवढं कसं, शिवरायांचा जन्म बाईच्या प्रश्नाच्या झाला.
काय पाहिजे?
अहो, ती शाळेत नव्हती आली.
मग उठ तू. शिवरायांचा जन्म कुठे झाला? किल्ल्यावर. कोणत्या?
बाई मधल्या तस मधल्या.
काय पाहिजे?
अहो, त्याला माहिती नव्हतं. दुसरा प्रश्न विचारा.
मी सांगतो, शिवरायांचा जन्म फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एकावन्न म्हणजे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये झाला, शिवनेरी किल्ल्यावर. हो. तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतो, अफजल खानाचा वध कोणी केला? केला मी पण नाही केला. उठ तू. मी नाही केला अफजल खानाचा वध, मी नाही केला, हिने केलाय.
मी पण नाही केला अफजल खानाचा, त्यांनी केलाय.
मी पण नाही केला, मी पण नाही केला, एवढे आगाऊ ह्यानेच केलाय.
काय पाहिजे?
अहो, ती गरीब मुलं आहे, ती कसं काय अफजल खानाचा वध करते?
मी सांगतो, अफजल खानाचा वध शिवरायांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी केला. का? हो. तुम्हाला योगासन येतो का? तुम्हाला तुम्हाला मयूरासन येतो का? म्हणजे मोर करून दाखव.
हा मोर आणि हा त्याचा पिसाळा. पाहिलं का आमचा मोर आणि हा पिस हा मोर आणि हा त्याचा पिसाळा.
मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचार, तुम्हाला तुम्हाला भुजंगासन येतो का? मी सांगतो, म्हणजे ना करून दाखवा.
स्पीकर नाही लागणार. ए स्पीकर, माईक ठेव खाली.
बघितलं का आमचं भुजंगासन? पाहिला पाहिला. तुम्हाला पद्मासन येतो का? मी करून दाखवतो. हो.
बघितलं का भुजंगासन असा असतो.
ए पोरींनो, खाली हो, खाली बस, चल खाली बस, खाली बस.
सूर्यनमस्कार येतो का? हो, करून दाखव. हाय, हे काय? हा सूर्य, हा नमस्कार. मी करून दाखवतो तुम्हाला. आता मी तुला करून दाखवतो. सूर्यनमस्कार. तुम्ही पेपर वाचता का? हो. मी तुम्हाला चालू घटनामधला प्रश्न विचारतो.
विचारा.
सर्जिकल स्ट्राईक म्हणजे काय? Surgical strike.
Surgical strike. भारताच्या उत्तरेला असलेल्या काश्मीर खोऱ्यात सीमावर्ती भागात भारताच्या अनेक लष्करी चौक्या आहेत, जिथे भारतीय जवान वजा अठरा अंश तापमानात कडाक्याच्या थंडीमध्ये रात्रंदिवस जागता पहारा देत आपल्या भारत देशाचे रक्षण करत असतात. एक लक्षात ठेवा मित्रांनो, ते जवान तिथे सीमेवर असतात म्हणून आपण इथे तुम्ही आम्ही सुरक्षित राहतो. अशाच थंडीमध्ये हनुमंत थापासारख्या एखाद्या जवानाच्या अंगावर बर्फाची दरड कोसळते आणि तो तीस तीस फूट बर्फाखाली गाडला जातो व आपल्यासाठी प्राणांची आहुती देतो. सीमेवर जवान, शेतात किसान, सीमेवर जवान, शेतात किसान, घराघरात विज्ञान, म्हणून माझा भारत महान, म्हणून माझा भारत महान. आणि एकदा काय झालं गड्यांनो, भारताचा शेजारी मुजोर, भारताचा शेजारी मुजोर, त्याची वृत्ती जसा मोठा चोर, त्याची वृत्ती जसा मोठा चोर, आता झाला खरा घुसखोर, आता झाला खरा घुसखोर, कसं होऊ देऊ शिरजोर, कसं होऊ देऊ शिरजोर. या भारतीय चौक्यांवर पाकिस्तानी लष्कराने हल्ले केले व अशा अनेक लष्करी चौक्या त्याच्या ताब्यात घेतल्या व त्यांच्याशी लढता लढता आपले अनेक भारतीय जवानांनी आपले प्राण गमावले. आणि एक याचा वचपा करण्याचा निर्णय भारतीय लष्कराने घेतला व कोणतीही पूर्वकल्पना न देता पाकिस्तानच्या ताब्यात असलेल्या भारतीय लष्करी चौक्या परत मिळवण्यासाठी भारतीय लष्कराने अचानक हल्ले सुरू केले. यालाच म्हणतात सर्जिकल स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईक. भारताची सेना लई मोठी, पाकिस्तानी नियत खोटी. भारताची सेना लई मोठी, पाकिस्तानी नियत खोटी. लष्कराने केली बघा स्ट्राईक, दुश्मना हकलणे नालायक, दुश्मना हकलणे नालायक. कितीतरी दिवस चाललेल्या या हल्ल्यात भारताने अनेक लष्करी चौक्या परत मिळवल्या. पाकच्या नापाक घुसखोरांना दारात आलेल्या कुत्र्याप्रमाणे हाकलून परत लावले. मात्र ही गोष्ट सहजासहजी नाही झाली मित्रांनो. त्यासाठी अनेक भारतीय सैनिकांना छातीवर गोळ्या झेलाव्या लागल्या. अनेकांनी आपल्या प्राणांचे बलिदान केले. त्यामुळेच आज आपण इथं सुरक्षित आहोत. सीमेवर प्राणांची बाजी लावून लढणाऱ्या त्या जवानांना माझे शतशः नमन, शतशः नमन, शतशः नमन.
धर, शूटिंग काढ पूर्ण, न हलव दादा.
तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा
ए लबाड लांडग, लबाड लांडग, चला चला तिकडं चला.
वीरों ने प्राण गंवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
हा.
जो खून गिरा वो खून था हिंदुस्तानी, जो शहीद
हे जावा लाल ह्याच्या जावायचं.
ये रमेश. हा.